मी राहीला विनंती करतो की तिने आपलं I card हे पुस्तक लिहिलं आणि ते लिहिण्यामागची तिची आणि श्रीरंजनची भूमिका आणि त्या पुस्तकाला विशेषतः तरुणांचा मिळणारा प्रतिसाद याच्याबद्दल.
मला वाटतं ज्या देशामध्ये पंचवीस वय वर्ष पंचवीसपेक्षा कमी असणाऱ्या लोकांची संख्या ही निम्म्यापेक्षा जास्त आहे, त्या देशामधल्या तरुणांनी आणि विशेषतः तरुणींनी आता हातात माईक घ्यायला हवा. म्हणून मी खूप जबाबदारीने बोलायला सुरुवात करते. आज शिक्षक दिन आहे आणि मला माझे एक शिक्षक असे आठवत आहेत ज्यांच्यासोबत काम करण्याची संधी मला झारखंडमध्ये मिळाली. प्राध्यापक जॉन द्रेज, ज्यांनी अमर्त्य सेन सोबत काम केलं होतं आणि झारखंड सरकारच्या वेलफेअर डिपार्टमेंटसोबतचा एक प्रकल्प आणि त्यासाठी तिथल्या आदिवासी शाळांमध्ये जाऊन काम करायचं, अशी सगळी त्या प्रकल्पाची रचना. आणि ज्या राज्याचा नकाशा माझ्या डोळ्यासमोरही येत नव्हता अशा राज्यात मी गेले आणि अडकी नावाचं एक जंगल आहे रांचीच्या पासून जवळ, त्या जंगलामध्ये नक्षलवादी कारवाया सुरू आहेत आणि कधीही काही होईल वगैरे अशा प्रकारे घाबरवून आम्हाला तिथे पाठवलेलं. आणि संध्याकाळी अंधार होता होता असं आम्ही त्या शाळेमध्ये पोचलो आणि सगळ्या आम्ही आलेल्या व्हॉलेंटियर्सनी आपापली ओळख करून दिली आणि अचानक नववी दहावीच्या मुली पळत माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, दीदी आप पुणे से हो, मतलब सावित्रीबाई के गाव से हो, उनकी कहाणी सुनाओ ना. ही ताकद आहे सरकारी शाळेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या एन सी आर टी नावाच्या पुस्तकातून त्यांनी शिकलेल्या सगळ्या अभ्यासक्रमाची. सुहास पळशीकर सर आपल्यासोबत आहेत, एन सी आर टीच्या बोर्डावर ते होते. सगळ्यात दुर्गम भागामध्ये, सगळ्यात ज्यांना संधी मिळत नाही अशा ठिकाणी केवळ सरकारी व्यवस्था पोचलेल्या असतात आणि त्या व्यवस्थांमधनं जे शिकायला मिळतं त्यातून जे बळ मुलामुलींना भारतातल्या हजारो लाखो मिळत असतं त्याची कुठेतरी पावती एकदम तिथे मिळाली. आणि सावित्रीबाई होण्यासाठी काय तुम्हाला मोठ्या शाळेत किंवा कॉलेजात विद्यापीठात जावं लागत नाही, त्या तर कुठेच गेल्या नव्हत्या, त्यामुळे आम्ही सगळ्या सावित्रीबाई होऊ शकतो. हा जो विश्वास लोकशाही व्यवस्थेमधल्या कल्याणकारी राज्यव्यवस्थेमधल्या एक एक छोट्या छोट्या संस्था एकेका नागरिकाला देत असतात, त्या कुठेतरी मला अत्यंत महत्त्वाच्या वाटतात. मला वाटतं की छोटे छोटे दवाखाने, आजकाल कशी होतीये परिस्थिती कोविड काळात आपण बघितलं, रेमडेसिवीर पाहिजे म्हणून व्हॉट्सॲपवर मेसेजेस फिरत होते, आमच्या आईचं ऑपरेशन आहे, इतके लाख रुपये जमा करायचे, तुम्हाला जितकं परवडतंय तितकं द्या, अशा पद्धतीने रोज मेसेज आपल्याला येत असतात.
ही काय पद्धत आहे? कुठे आलोय आपण? पाच वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी असे पैसे मागत फिरणारे लोक आठवत आहेत का आपल्याला बघितलेले? सार्वजनिक आरोग्य व्यवस्था अशा अवस्थेला आत्ता पोचलेली आहे जिथे अक्षरशः एकेका ऑपरेशनसाठी, एकेका डिलिव्हरीसाठी लोकांना पैसे अशा प्रकारे मागत फिरावं लागतंय. अशा कुठेतरी व्यवस्थेमध्ये आपण आहोत. सरकारी व्यवस्था, सिस्टीम ही किती बेकार आहे, खराब झालेली आहे, भ्रष्टाचार आहे, अशा प्रकारे प्रचार करत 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 लोकशाही नावाची व्यवस्था काही कामाचीच नाही आहे. एकच कोणीतरी पॉवरफुल माणूस आला पाहिजे आणि सगळं बदललं पाहिजे, अशा पद्धतीने विचार पुन्हा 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 लोकांच्या डोक्यात मारत राहणं हा लोकशाहीवरचा पहिला अप्रत्यक्ष हल्ला आहे. लोकशाहीवर आज दोन प्रकारचे हल्ले होत आहेत. एकतर दिल्लीच्या रस्त्यांवर उघडपणे संविधान जाळलं जातं, ते आपल्याला दिसतं आणि लक्षात येतं की ही हिंसा आहे. पण आपल्यातल्या दहा जणांनी परत परत हे म्हणत राहणं की ही व्यवस्था ना बेकार आहे, गंजली आहे, काही होऊ शकत नाही, सिस्टीम खराब आहे. अरे फॅन्ड्रीच्या आणि पिस्तुल्याच्या बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला शाळा दिसतीये, ती मोडकळीला आलेली असली तरी त्या सिनेमाचं व्यासपीठ, प्लॅटफॉर्म ज्याच्यावर सगळं नाट्य घडतंय तो बॅकड्रॉप शाळेचा आहे. ती त्या प्रत्येक गावागावात पोचलेली व्यवस्था आहे. आता तिला दुरुस्त करायची का तिला मोडून टाकायची हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. मी ज्या पिढीची प्रतिनिधी आहे ती नव्वदच्या दशकात जन्मलेली पिढी, नाईन्टीज किड्स असं ज्यांना म्हणतात, ते मला वाटतं अशा काहीतरी अवस्थेत आहेत सध्या की एक मोठा धक्का काहीतरी बसल्यावर माणूस असा गोंधळून बावचळून जातो तसं झालेलं आहे काहीतरी. म्हणजे हिंदी सिनेमामध्ये ॲक्सिडेंट झाल्यावर कोमात गेलेला असतो माणूस आणि तो जागा झाल्यावर एकदम इकडे तिकडे बघून म्हणतो मैं कहाँ हूँ, मैं कौन हूँ. अशी जी अवस्था आहे ती मला वाटतं आमच्या पिढीची आहे. आणि खरं तर जाग आल्यावर पहिले दोन प्रश्न आपल्याला जे पडतात ते सर्वात मूलभूत प्रश्न आहेत आपल्या अस्तित्वाचे. मैं कौन हूँ और मैं कहाँ हूँ. मी कोण आहे, मी कोण आहे, माझी ओळख काय आहे आणि आत्ता मी कुठे आहे, फिजिकली कुठे आहे, या सगळ्या प्रवासात कुठे आहे, हा प्रश्न आपल्याला पुन्हा पुन्हा पडणं हे आपल्या माणूस असण्याचं लक्षण आहे. आणि तो पडतोय ही चांगली गोष्ट आहे. गोंधळणं, बावचळणं ही मला वाटतं सगळ्यात निरोगी अशी पहिली पातळ पहिली पायरी आहे ज्यातून आपल्याला पुढे जायचा काहीतरी एक रस्ता मिळणार आहे. आपलं I card लिहिण्याच्या मागची प्रेरणा ही कुठेतरी मैं कहाँ हूँ, मैं कौन हूँ असं वाटत असताना आपल्या सगळ्यांच्या हाती एक नकाशा, आपल्या सगळ्यांची एक स्वप्नसंहिता ही भारतीय संविधान आहे, ती पोचावी हा आहे. म्हणजे मला वाटतं भारतीय संविधान हे एक प्रकारे जी पी एस आहे आपल्या सगळ्यांचा. आपल्याला कुठे जायचं आहे तो रस्ता जी पी एसमध्ये टाकल्यावर बरोबर सांगतो, डावीकडे वळा, उजवीकडे वळा, आता तुम्ही पोचलेले आहात. ही पूर्ण आपल्याला आपल्या प्रवासामध्ये सोबत करणारी, आपल्याला रस्ता दाखवणारी अशी एक सिस्टीम म्हणजे भारताचं संविधान आहे. आणि तो नकाशा आपल्या सगळ्यांच्या हाती जेव्हा पोचेल तेव्हा खऱ्या अर्थाने त्या कोमामधून आपण सगळे देश म्हणून जागे होऊ, अशी भूमिका आपल्या I card लिहिण्यामागे होती. मला वाटतं भारत पाकिस्तानची मॅच होते तेव्हा एकदम अशी आपल्या सगळ्यांमध्ये एक नशा चढल्यासारखे आपण एकदम असं मॅच बघतो की अरे एक मॅच एक सिक्स गेला की सगळे एकदम उड्या मारायला लागतात. तर ती जी एक झिंग आहे, ती जी एक नशा आहे देशप्रेमाची, त्याला आपल्याला प्रत्येक वेळेला व्हिलन का हवाय? पाकिस्तान समोर असेल तेव्हाच का आपल्या अंगामध्ये एकदम ती नशा येते, झिंग येते? हिरो हिरोईन आहेत, व्हिलन आहे तोपर्यंत सिनेमा बघायला मजा येते. एकदा व्हिलन निघून गेला आणि हिरो हिरोईनचा सुखी संसार सुरू झाला की सिनेमा थांबतो. पण खरा सिनेमा तिथून सुरू होणार असतो. आपल्याला प्रेम करण्यासाठी कोणत्या तरी शत्रूची गरज नाही आहे तिथे असण्याची त्या चित्रामध्ये. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपण खरं प्रेम करू शकतो. कोणतीही नशा नसताना, कोणताही व्हिलन चित्रात नसताना खरं प्रेम देशावरचं हे कशा पद्धतीने अभिव्यक्त करायचं आहे, त्या प्रेमाचा अर्थ काय आहे हे समजून घ्यायचं असेल तर संविधानाची जी पानं आहेत ती उलटून बघावी लागतील. मला माहिती आहे आत्ता माझ्या हातात संविधानाची प्रत देताना तुम्ही पाहिलं की ते इतकं जड पुस्तक आहे, त्याचं वजनच जड आहे की ते बघून असं वाटतं की हे मी कधी वाचणार आणि कधी उघडणार आणि काय करणार. आणि मला वाटतं आपल्या सगळ्यांची संविधानाची पहिली ओळख अशी खूप दुर्दैवी आहे. म्हणजे नागरिकशास्त्राच्या पुस्तकातून किंवा जेव्हा जेव्हा पहिलं संविधानाची तुम्हाला शिकवायला सुरुवात होते तेव्हा असं वाटतं की यार काय हे आपल्या डोक्यावर आणून टाकलंय, म्हणजे काय करणार आहे मी हे उघडून. जनरली आपण बघितलेलं असतं की कोणीतरी वकील किंवा प्राध्यापक यांच्या हातामध्ये संविधान असतं आणि ते तज्ज्ञ असतात आणि ते सांगतात. ते आपलं काही काम नाही, ते त्यांचं काम आहे त्याचा अभ्यास करण्याचं. कारण त्याच्याबद्दल लिहिलं पण गेलं इतक्या जड भाषेमध्ये, इतक्या क्लिष्ट भाषेमध्ये की आपल्या कोणाला ते काही कळूच नाही, दुसरीच भाषा आहे ती, मराठी नाहीच आहे ती, असं वाटावं. आणि त्यामुळे जेव्हा राज्यशास्त्र हा विषय शिकायला सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं, अरे हे लिहिलंय अवघड पण याच्यातला आशय किती सोपा आहे आणि तो आपल्याला बोलता सांगता येऊ शकतो एकमेकांना. ह्या विचारातून कुठेतरी आपला I card लिहिलं आणि मला वाटतं तो पूर्ण प्रवास लिहिण्यानंतर एका वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या तरुणांपर्यंत पोचण्याचा खूप इंटरेस्टिंग राहिलेला आहे. विशेषतः शाळा शिक्षक आपलं I card घेऊन शिकवतानाचे जे अनुभव सांगतायत त्यातून असं वाटतंय की खूप भूक आहे आपल्याला.
म्हणजे कुठेतरी आपल्याला वाटतंय की तरुण विचार करत नाहीये, तरुण खूप आळशी आहे, पण हे काय आत्ता वाटत नाहीये. हे हजारो वर्षांपासून वय वाढलेल्या पिढीला वाटतं की नवीन पिढी आळशी आहे, नवीन पिढी विचार करत नाही. हे जे आत्ता ज्यांचे केस पांढरे झालेत ते तरुण असताना त्यांच्या आधीची पिढी त्यांच्याविषयी हा विचार करत होती. त्यामुळे ही काही नवीन गोष्ट नाहीये. ज्योतिबा फुलेंनी पहिली शाळा काढली तेव्हा त्यांचं वय तेवीस वर्ष होतं. त्यामुळे आपण काही ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई नाही, पण ते होण्यासाठी आपल्याला काही ट्रेनिंगची गरज नसते, है की नाही? त्यामुळे मला वाटतं की सर्वेश्वर दयाल सक्सेनांची कविता आहे, जेव्हा देश धुमसतोय असं दिसतंय, जेव्हा देशामध्ये संविधानाची होळी होताना दिसतीये, तेव्हा आपण काय करतोय, आपण कुठे आहोत त्यामध्ये, हा विचार करणं महत्त्वाचं आहे. सर्वेश्वर दयाल सक्सेना म्हणतात कि यदि तुम्हारे घर के एक कमरे में आग लगी हो तो क्या तुम दूसरे कमरे में सो सकते हो? यदि तुम्हारे घर के एक कमरे में अगर लाश सड़ रही हो तो क्या तुम दूसरे कमरे में गा सकते हो? यदि हाँ तो मुझे तुमसे कुछ नहीं कहना. कुठेतरी मला वाटतं आपल्या सगळ्यांना ही कविता रोज आठवायची गरज आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रवास तरुण म्हणून आपण एका पिढीचे साथीदार म्हणून खूप ॲक्टिव्हली एकत्र करावा अशी आशा वाटते.
लोकशाही मूल्य पोचवण्यासाठी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा कसा वापर करता येईल?
खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे, कारण मला मगासचा एक प्रश्न आठवतो गोडबोले सरांना विचारलेला की सामान्य माणसाच्या अभिव्यक्तीला धोका आहे की नाही, आणि सोशल मीडियावरच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर पण भरपूर चर्चा होत असते. असे काही अनुभव नक्की आहेत की सोशल मीडियावर काहीतरी मत मांडलं आणि मोठा त्याच्यावरनं वाद झाला आणि काय काय गोष्टी झाल्या, पण तरीही बोलणारे अनेक लोक आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून बोलणारे अनेक लोक आहेत, हे बघायला खूप छान वाटतंय. म्हणजे मला वाटतं की सगळ्यात जास्त इंस्टाग्रामवर असणारी जी पिढी आहे किंवा टिकटॉकचं बऱ्याचदा चेष्टेनी विषय काढला जातो, पण अनेक तरुण आहेत जे ह्या माध्यमांचा वापर करून टॉक शो किंवा पॉडकास्ट याच्यावरनं संविधानाबद्दल चर्चा, लोकशाहीबद्दल चर्चा असे करणारे अनेक गट दिसत आहेत. थोडंसं ह्या माध्यमांवरनं होणारी जी हिंसा आहे वेगवेगळ्या बाबतीतली, त्याला दिसेल तिथे कॉल आउट करणं, म्हणजे इथे हिंसा होतीये हे इतरांना सांगणं, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याच वेळेला या माध्यमांवर अधिकाधिक सशक्तपणे आपण उतरण्याची गरज आहे. म्हणजे अनेकदा असं वाटतं आपल्या आधीच्या पिढ्यांना की सोशल मीडिया ही तरुणांची अत्यंत उथळ थिल्लर अशी जागा आहे, पण तिथे सगळ्यांनी असण्याची गरज आहे आणि जे विचारी लोक आहेत त्यांनी असण्याची जास्त गरज आहे असं मला वाटतं. आणि आवर्जून तिथे वेगवेगळे उपक्रम राबवायची गरज आहे. मला खूप आनंद होतो की देशपांडे सर आपल्या ह्या पूर्ण उपक्रमामध्ये सोशल मीडियावरनं करण्याच्या विविध कार्यक्रमांबद्दल आपण बोलतोय आणि तरुणांपर्यंत पोचायचं, तरुणांना सहभागी करून घ्यायचं, त्यांनीही बोलायचं, हा जर आपला उद्देश असेल तर अगदी आवर्जून ह्या पद्धतीच्या पॉडकास्ट किंवा इन्स्टा सारख्या माध्यमांना अगदी आवर्जून आपण हळूहळू या यंत्रणांमध्ये पण कसं सहभागी करून घेता येईल ते पाहायला हवं.